सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं परत एकदा सहर्ष स्वागत. खूप दिवसानंतर आज आलो आहे. खूप म्हणजे खूप दिवस झाले, खूप महिने झाले. मलासुद्धा तुमच्याशिवाय गमत नव्हतं, पण पर्याय नाही. तुम्हाला मी लास्ट टाईम सांगितलं होती हो कंडिशन कशा पद्धतीनं होतं. थोडंसं सावरलं आणि त्यातनं परत बाहेर पडलो. पण आताच्या घडीला विषय असे आहेत की बाबा ते येतच राहतील 100%, म्हणून आपण काय थांबायचं का हा प्रश्न होता. गेले 2-4 दिवस, 5-6 दिवस झालं माझ्या मनामध्ये येत होतं विद्यार्थ्यांबरोबर बोलूया, काहीतरी करूया, त्यांच्यासाठी जशी आपण पहिल्यापासून मदत केली तशी मदत यावेळी पण करूया असं मनामध्ये येत होतं. पण परत वेळेचा प्रश्न आणि परत एकदा महत्त्वाचं म्हणजे सगळं आता शाळा वगैरे सगळ्या टोटली बंद आहेत, सुट्ट्या वगैरे लागलेल्या आहेत, अशा पद्धतीनं कॅम्प वगैरे सगळंच्या सगळं. आणि त्यातून परत एकदा म्हणलो की नाही, आपल्या मुलांसाठी परत आपल्याला जावं लागतंय. जी मुलं खरोखर ज्या मुली माझी वाट बघत होती त्या मुलांसाठी आपल्याला परत एकदा थोडीशी का होईना मदत करावी लागते. हा विषय म्हणजे आता हा विषय असा आहे की आता मी घरात आहे टोटली. गेले 2-3 दिवस झाले ट्रीटमेंट चालू आहे माझ्यावरती, पण ती कशाची चालू आहे, काय चालू आहे हे पण तुम्हाला मी नंतर सांगेन, पण आता ते सांगण्यात काय अर्थ नाही आहे. मग घरात बसून बाकीची दुसरी कामं आहेतच माझी ऑनलाईन वगैरे सगळं, पण थोडंफार वेळ आहेच मुलांना देण्यासाठी, तर आपण वेळ देऊया 100% या मताने एक विचार केला आणि म्हणलो आपल्या मुलांसाठी परत एकदा जायचं आहे, म्हणून मी ऑनलाईन आलेलो आहे. सो मध्ये जेवढा गॅप पडला त्या गॅपसाठी मी थोडंसं आपली माफी मागतो, कारण की प्रामाणिक प्रयत्न तर मी केलेलेच होते, प्रत्येकासाठी जेवढे होईल तेवढी मदत मी केलेलीच होती, पण मध्ये स्पेस पडला, नो ऑप्शन, कारण की फॅमिली ही महत्त्वाची आहे, कारण की कोविडनंतर बाकी परिस्थिती आणि सगळ्या गोष्टी बदलल्या होत्या टोटली, त्यामुळं थोडा स्पेस पडला. पण आता प्रयत्न करेन, जेवढं होईल तेवढा वेळ तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेन. माझी कामं पण आहेत, त्याच्यासोबत तुम्हाला पण वेळ देण्याचा प्रयत्न करेन, पण थोडंसं मागं पुढं झालं तर समजावून घ्याल, एवढीच एक अपेक्षा, एवढीच एक विनंती माझ्याकडून तुम्हाला असणार आहे. सो परत एकदा सांगतोय, 100% पेक्षा 50% आत्ता परिस्थिती चांगली आहे, पण मी स्वतःसुद्धा आता आजारी आहे. पण हे थोडंसं साईडला ठेवूयात आणि आपण मेन मुद्द्यावरती येऊयात. जसं की मागच्या वर्षी आपण जेवढी मदत केली होती त्याच्यामध्ये बाकीच्या सगळ्या गोष्टी असतील, मेडिकल असेल, लिस्ट असतील, कुठली मुलींची लिस्ट असेल, बाकी MSFचा असेल किंवा आर्मी मॅनचा असतील किंवा बाकी सगळ्या लिस्ट कधी लागणार, काय लागणार, कधी होणार, कधी जॉईनिंग होणार, इथून सगळीच्या सगळी माहिती आपल्या चॅनलवर तुम्हाला दिलेली होती. सो हा चॅनल थोड्या दिवसामध्ये फेमस झालेला होता.
तर परत एकदा आलेलो आहे. सो आज सगळ्यात ज्यांनी सबस्क्राईब नाही केलं त्यांनी सबस्क्राईब करून घ्या पटापट. जेवढी होता येईल तेवढी माहिती इथून पुढं तुमच्यापर्यंत प्रामाणिक प्रयत्न करायचा जो पाठीमागच्या चॅनलनं केलेला होता तोच पुढं मी तो वारसा म्हणा थोडक्यामध्ये तसाच पद्धतीनं चालू राहील. ओके, सो खूप महत्त्वाचा विषय आहे. मध्ये स्पेस पडला पण मी कुठेही वरती कॉन्टॅक्टमध्ये नाही आहे टोटली, मी थोडासा साईडला होतो. त्यामुळं आता एक विनंती आहे सर्वांना की बाबा जसं मी मागं सांगितलं होतं की बाबा फेबला वगैरे भरती पडेल, त्या पद्धतीनं फेबलाच भरती पडलेली होती आणि त्या पद्धतीनं अर्ज वगैरे केलेलं होतं. नंतर दिनांक वाढ झाली, नंतर ह्याच्या SEBCचा जो EWS आणि SEBCचा जो वांदा होता तो झालेला आहे सॉल्व. सो त्याच्यानंतर फॉर्म भरण्याची डेट 15 दिवस वाढलेली पण होती. फॉर्म भरले पण विद्यार्थ्यांनी, सगळ्यांनी फॉर्म भरलेले असतील, काहींनी डबल फॉर्म भरलेले आहेत, एक जिल्हा एक अर्ज, आणि तो सगळा एक मला दिसायला लागले प्रत्येक चॅनलवरती मी बघतोय, प्रत्येकाला बघतोय. काही यूट्यूबरचे फोन आले, काही विद्यार्थ्यांचे फोन आले होते, मेसेज पण टाकलेत विद्यार्थ्यांनी, सर एक जिल्हा एक अर्ज कसं करू यावेळी वगैरे वगैरे वगैरे. सो तो एक मोठा प्रश्न तयार झालेला आहे, त्याच्यावरती पण व्हिडिओ आपली येत राहतील इथून पुढं. पण विषय असा महत्त्वाचा आहे की तुम्हाला ज्या ज्या विषयी आत्ता माहिती हवी आहे, ज्या ज्या तुमच्याकडे जे प्रश्न मनात आहेत की सर कशा पद्धतीनं काय आहे, ह्याच्यावरती बोला त्याच्यावरती बोला, तर 100% आपण एक कमेंट टाका आणि कमेंटला घेऊन इथून पुढचे व्हिडिओ येत राहतील. त्याच्यापेक्षा करंटमध्ये जे काही अपडेट यायला लागलेत आता सुद्धा आहेत, अपडेट यायला लागलेत, जसं की हमीपत्र वगैरे, डबल अर्ज वगैरे काय काय XYZ येऊन पडलेले आहेत, सगळे GR वगैरे आलेले आहेत. अशा पद्धतीनं त्याच्यावरती अपडेटमध्ये जे काही इन्फॉर्मेशन असेल ते वेळ जसा भेटेल तशा पद्धतीने मी टाकत राहणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. सो आपल्या चॅनलवरती परत एकदा सांगतोय की मी परत आलो आहे, महत्त्वाचा विषय, जसं वेळ भेटेल तसं मी तुमच्यासाठी प्रामाणिक जसं मागच्या वेळी प्रयत्न केले त्याच पद्धतीनं ह्यावेळीपासून इथून पुढे सुद्धा प्रयत्न करणार आहे. फक्त थोडीशी माहिती जरा मागे पुढे झाली तर सांभाळून घ्या, सगळ्याच गोष्टी आहेत. तुम्हाला मी मागच्या वेळी सगळं सांगितलेलं आहे, अजूनसुद्धा मॅडमांची बदली आणि बाकी सगळ्या ह्या गोष्टी तुम्हाला माहीत आहेत. त्यातल्या त्यात महाराष्ट्रातलं एक घाणेरडं राजकारण तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना, सगळीजण फेस करत आहात त्या गोष्टीला, किती पद्धतीनं आपल्या मुलांना न्याय भेटला किंवा कशा पद्धतीनं आतापर्यंत मुलांवरती अन्याय झाले हे सर्वांनी उघड्या डोळ्यांनी पाहिलेले आहेत आणि तेच नेते तेच सगळेजण समोर आहेत. आता सुद्धा कोणीही वेगळा नेता वगैरे कोणीही नसणार आहे. सो खूप महत्त्वाचे विषय होते. इथून पुढचे जे विषय असतील ते योग्य आणि मुद्देसूद तुमच्यापर्यंत मांडण्याचं कार्य आपला चॅनल याच्या मागं जसं केलेलं आहे तसं याच्या पुढे सुद्धा करत राहणार, याच्यात काही शंका नाही आहे. पण विषय मी मगापासून सांगितलेले आहेत, परत प्रश्न उठतील सर कशा पद्धतीने मध्येच कुठं गायब होता वगैरे वगैरे, सगळं मी त्याच वेळी क्लिअर करून गेलेलो होतो की बाबा फॅमिली प्रॉब्लेम होता, पप्पा मम्मीचं ॲक्सिडेंट, आईबाबांचा ॲक्सिडेंट वगैरे झालेला होता. आता सुद्धा मॅडमांचे आईबाबा सुद्धा गावी आहेत, आता सुद्धा मी मुंबईला आहे थोडे दिवस राहायला. सो माझी पण इंजुरी झालेली आहे, त्या इंजुरीमधून माझी पण ट्रीटमेंट चालू आहे, ड्रेसिंग वगैरे करायला चालू आहे. त्या पिरियडमध्ये जसा वेळ भेटेल तसं तुमच्यापर्यंत व्हिडिओ बनवून टाकण्याचा प्रयत्न मी करणार आहे. सो जेवढे वेळ भेटेल तेवढे मी तुमच्यापर्यंत सगळी माहिती, योग्य माहिती ते देण्याचा प्रयत्न करणार आहे. जी माहिती माहीत नसेल किंवा जी माहिती अर्धवट असेल ती तुमच्यापर्यंत पोहोच होणार नाही. जसं मागं केलेलं होतं, जसं फेब्रुवारीमध्ये सांगितलं होतं की बाबा फेब्रुवारीमध्ये भरती पडणार, डिसेंबर पण मागचे सगळे टोटली व्हिडिओ बघा, डिसेंबरमध्ये सुद्धा मी सांगितलेलं आहे, एकमेव यूट्यूब चॅनल होता की डिसेंबरला भरती पडणार नाही म्हणून सांगितलं होतं. बाकी सगळेजण सांगत होते की डिसेंबरला पडणार, नंतर GR आल्यानंतर सगळ्यांना कळालं की बाबा ही भरती पडणार नाही. अशा पद्धतीने सगळे व्हिडिओ तुम्ही चेक करू शकताय. यात काय स्वतःचा मोठापणा नाही, पण जे प्रामाणिक प्रयत्न केलं त्यानंतर मुंबई पोलीस वेटिंगची मुलं किंवा इतर जिल्ह्यातली वेटिंगची मुलांनी सुद्धा प्रामाणिक साथ आपल्यापर्यंत दिलेले आहे. आम्ही सुद्धा त्यांना प्रामाणिक साथ दिलेले आहे. ते माझं नातं आयुष्यभर तसंच राहील, आयुष्यभर ती गोष्ट लक्षात राहील की बाबा या वेळची ही भरती आणि या वेळची एवढ्या मुलांबरोबर आपण हितगुज केलेलं होतं, त्या मुलांना मदत केलेली होती आणि ती सुद्धा मुलं अत्यंत प्रामाणिकपणे होती आणि त्या मुलांवरती अन्याय हा झालेला होता. अशा पद्धतीने शेवटी सरकारच्या हातात सगळ्या गोष्टी आहेत, ते त्याचं बघते, कारण की तोंडावर इलेक्शन असल्यामुळं कोणालाही त्याचं देणं घेणं नाही म्हणून मी आधी पण सांगत होतो आणि आता पण सांगतोय. सो काही प्रमाणात आम्ही लढलो, त्रास हा सर्वांनाच झाला पहिल्या दिवसापासून. जे विद्यार्थी प्रामाणिक होते त्यांना त्रास झालाच, काही विद्यार्थी घरात बसून तीर मारत होते वगैरे, सगळ्या गोष्टी झालेल्या होत्या. त्याच्यामध्ये सगळं सोडून द्या, आपण परत एकत्र येऊयात. तुम्हाला काही हे असेल, शंका वगैरे असतील तर या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन पोलीस भरती जी काही जागा पडलेल्या होत्या सगळ्या 17,000 समथिंग, त्याच्यासाठी तुम्ही फॉर्म भरलेले आहात असं मी गृहीत पकडतोय. त्याच्या व्यतिरिक्त आजपर्यंत ज्या मुलांनी कुठे कुठे अर्ज भरलाय ते सुद्धा कमेंट करायला विसरू नका. ओके, आपल्या चॅनलवरती इथून पुढे विषय घेण्यात येतील, पण योग्य योग्य ते मुद्दे मांडण्याचा प्रयत्न तुम्ही करायचा आहे, समजलं? सो डे बाय डे एक व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न मी माझ्या माध्यमातून मी करेन, तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. जर एका दुसऱ्या दोन दिवस जर व्हिडिओ पडला नाही तर नाराज होऊ नका, पण तुमच्यापर्यंत प्रामाणिक प्रयत्न करणारा चॅनल आहे. सो कोणीही वेळ घालू नका. आज सगळ्या ज्यांनी सबस्क्राईब नाही केलं त्या विद्यार्थ्यांना, त्या पालकांना आपली विनंती आहे की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सो भेटूयात आपण यानंतरच्या व्हिडिओमध्ये. जेवढं लवकरात लवकर होईल तेवढं विषय आता जेवढा फ्री आहे तेवढं तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेन. ओके, सो सर्वांना माझ्याकडून ज्यांनी फॉर्म भरले त्या सर्वच्या सर्व विद्यार्थ्यांना, विद्यार्थिनींना, पालकांना सर्वांना माझ्याकडून शुभेच्छा असतील. येणारा दिवस हे तुमचा असेल, वर्दी अंगावर असेल, फक्त प्लॅनिंगपूर्व नियोजन करा, इकडं तिकडं भटकू नका. असंच होणार आहे, तसं होणार आहे, आता हे होणार आहे, नंतर ते होणार आहे, वेळ लागणार आहे, पुढच्या वर्षी भरती होणार आहे वगैरे वगैरे. भरती कधी पण उद्या पण तुम्ही अपडेट असणं खूप महत्त्वाचं आहे. ठीक आहे, सो माझ्याकडून तुम्हाला शुभेच्छा असतील. मी इथंच थांबतोय. धन्यवाद.